श्रीरामपूर सलग अठरा तास कोसळणाऱ्या पावसाचा शेतकऱ्यांवर कहर. श्रीरामपूर तालुक्यात सलग अठरा तास कोसळणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी शेतकरी वर्गातून करण्यात आली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील उत्तरेकडील गोदावरी नदीला जोडणाऱ्या ओढ्यांपैकी एसी व बी सी नाल्याने रौद्ररूप धारण केलेले ग्रामस्थांना दिसले. जवळपास दोन्ही ओढ्यांनी एक किलोमीटरच्या आसपास मुख्य पात्राच्या आजूबाजूला पाणी शिरल्याने पाणी सोडून देण्याची वेळ एका शेतकऱ्यांवर आली आहे. मुसळधार पावसामुळे मोठी आर्थिक हानी शेतकऱ्यांची झाली आहे. शेतातील ऊस पिके जमिनीला झोपली असून जनावरांचा चारा, गवत, मका यांसारखी पिके वाऱ्याने खाली पडल्यामुळे सडून गेली आहेत. आज रोजी राज्यावर अतिवृष्टीसारखी मोठी नैसर्गिक आपत्ती ओढावली असून शेतकऱ्याच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून शेतकऱ्यांना बाजारात विक्रीसाठी काहीही शेतमाल शिल्लक राहिलेला नाही. शेतकरी कुटुंबात होणाऱ्या नुकसानाला एका महाकाळ वाडगाव शिवारातील बरडवस्ती येथील शेतकरी कुटुंबातील राजेंद्र अच्युतराव कुलकर्णी यांच्या मध्यरात्री सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टी व ढगफुटीमुळे सोयाबीन, कपाशी, ऊस, मका, तूर मुळे गट नंबर एकशे अठ्ठावन्न वर्ग दोन, गट नंबर एकशे अठ्ठावन्न वर्ग एक खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने त्वरित पंचनामे करून भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. R P S star news पत्रकार संजय पगारे.
उलट निघला का? निघला ना? हा.
हा.
इकडे का तिथे ऊस दिसत का तुला?
नाही ना, एवढं पाणी तिथं जवळ दिसलं पाहिजे. जवळ नाही जात नाही एवढं.
म्हणतो टाकलेलं वाटतं तुला. हे पाणी इकडून आलं भैया उलट. हे येतं का मका? मका आले का रे?
अरे आई ना बाबा.